मुलांनो, आता पाहूयात विरुद्धार्थी शब्द. जमा, खर्च. मागे, पुढे. वर, खाली. अलीकडे, पलीकडे. डावीकडे, उजवीकडे. पास, नापास. आत, बाहेर. दूर, जवळ. दिवस, रात्र. अंधार, उजेड. खरे, खोटे. चूक, बरोबर. जन्म, मृत्यू. नवा, जुना. अवघड, सोपे. नफा, तोटा. चपळ, मंद. जय, पराजय. सुगंध, दुर्गंध. धीट, भित्रा. सुंदर, कुरूप. हजर, गैरहजर. शिस्त, बेशिस्त. गरीब, श्रीमंत. सुरुवात, शेवट. कडू, गोड. कच्चा, पक्का. न्याय, अन्याय. सामान्य, असामान्य. समाधान, असमाधान. लक्ष, दुर्लक्ष. ज्ञानी, अज्ञानी. आवड, नावड. व्यसनी, निर्व्यसनी. शहरी, ग्रामीण. रुंद, अरुंद. ताजे, शिळे. स्वातंत्र्य, पारतंत्र्य. तेजी, मंदी. कृत्रिम, नैसर्गिक. यश, अपयश. स्वागत, निरोप. मुलांनो, आत्ताच आपण पाहिलेल्या विरुद्धार्थी शब्दांवर आधारित हा स्वाध्याय तुम्ही वहीत लिहायचा आहे. धन्यवाद.